शब्द बोललेले आहेत. हे ज्या शिव्या गळ्या करताय ना तुम्ही भोसड्यात वगैरे, हे माझ्यापर्यंत आणू पण नका. परत जर तुम्ही असा शब्द काढला ना तर माझ्या इतकी बेकार बाई कोण नसेल. मी डायरेक्ट कंप्लेंट करून टाकेन.
अरे येडा आहे का रे तुला? तुला काय आहे का, आहे का तुला? आहे तर आहे. हा, बायकोने साथ दिली, बायकोने साथ दिली, बायको काय हप्ते भरायला यायची का?
लोकं बोलायला म्हणून मी त्यांच्या बाजूने बोलते, कारण मी बघितलंय की त्यांना किती त्रास दिलाय, त्यांना किती बोलून घेतलेले, हे मी बघितलेले.
काय ए घंटा फरक पडत नाही तुझ्या आणि त्या बायको.
बरं झालं.
चल चल निघ.
तुझ्या मोबाईलवरून बोलून दाखव ना. ठीक आहे. अरे माझा 30,000चा कष्टाचा मोबाईल तुझ्या बायकोने हरवला, विचार कर. मी हप्ते भरले, तुझ्या बायकोला फुकट मोबाईल दिला तर
ते का सगळं साईडला ठेवून आम्ही तुझ्यासाठी लढत होतो आणि आता तू काय म्हणतो? आता काय बायकोचं ऐकून हे करून राहिलं काय? आजपासून आमच्यासाठी कुणीच नाही, अजिबात कुणीच नाही, कारण की आम्ही सर्वांसाठी मेलेलो आहे, फक्त मम्मीसाठी जिवंत आहे. काय भूमी, बरोबर का नाही?
फक्त मम्मी येत आमच्यासाठी, कुणीच कुणी म्हणजे कुणीच नाहीये. मला तर आता कुणालाच जवळ करायचं नाहीये. मी तर म्हणते ज्यांनी आमच्याशी नातं तोडलं, आमच्या नावाने श्राद्ध करा, आमच्या नावाने तुम्ही आंघोळ करून आम्हाला सोडून द्या, काही हरकत नाही. आमच्या नावाने जे व्हिडिओ सोडून राहिले ते बंद करा. कशाला सोडते आम्ही तुमचे कोण नाही तर कशाला सोडते आमच्या नावाने व्हिडिओ तुम्ही?
हा? कशाला आमच्या नावाची खराबी करताय का रे ढापण्या? कशाला खराबी करतो आमच्या नावाची? हा, बस झालं ना आता, कवर कवर हे करतो.
खराबी चालवले आणि आम्ही व्हिडिओ सोडण्याचं कारण पण तुम्हीच आहे. फक्त तुम्ही जोपर्यंत बंद होत नाही ना, तुम्ही बदनामी सुरुवात तुम्ही केली आहे ना, तर तुम्ही शेवट करा, तुम्ही सगळं बंद करा, तेव्हाच आम्ही बंद करू. आम्ही तसं बंद करणार नाहीये. आणि राहिला प्रश्न बाकीच्यांचा, मला कुणाचं नाव तर घ्यायचं नाहीये, पण ही जे म्हणते ना हे बाबा बिबा माझ्या नवऱ्याच्या माझी ऍक्शन वगैरे करून दाखवते, तुला जन्मात माझी ऍक्शन जमणार नाही, कळलं का गे बाई?
हा.
तुला बाई म्हणते मी, तुला माझी जन्मात ऍक्शन, तुला माझ्या नखाची पण सर नाही, कळलं? माझ्या वजनावर जाऊ नको. आणि ए तू ओ तुमचा भाऊ, कळलं का? तुमच्या भावाला समजून सांगा, नुसतं पावडर खाऊन जिमला जाऊन बॉडी होत नसते. काय तर म्हणे मी जडीपीची कामं केली आणि भाऊजींना म्हणे हा ते याच्या रडायचा बिडायचा, हे असं हे जर हे काय तेव्हा केलं असं, आता एक कपाट उचलतं का तुम्हाला चालले सांगायला?
हा. तू हमालीचे काम केले ना, आम्ही सुद्धा हमालीचेच काम केले होते. आम्ही सगळं सगळं साईडला ठेवून आम्ही तुझ्यासाठी लढत होतो आणि आता तू काय म्हणतो? आता काय बायकोचं ऐकून हे करून राहिलं काय? काय रे आद्या, काय केलं?
काय म्हणे, हॉस्पिटलचा खर्च केला 70-80 हजार रुपये ना.
हा.
काय खर्च केला तेवढं बोलून दाखवलंय मला. अरे हॉस्पिटलमध्ये होतो तेव्हा पण बोलून दाखवलं. परत काय म्हणत्या वहिनीचा दुनियाची आखरीत भाऊजी मला एवढे पैसे खर्च केला असं बोलतोय.
आम्हीच खर्च केला, आम्हीच खर्च केला.
राग किती आहे ना, मी शेवटी अक्षयला रडत होतो, वहिनीला माहिती आणि मम्मीला पण. मम्मीला काही मी कधी बोललोच नाही आयुष्यात, कारण की त्यांनी मला लय बोललं, लय त्रास दिलाय.
70-80 हजार खर्च केले. हे फक्त बोलू बोलू मला
हं?
आणि मी काय नाही
डोक्याची बाहेर.
तीनदा झालं का? तीनदा झालं का?
केलं, मी काय
आता तुम्ही सांगा, तिच्या पांढऱ्या पेशा कमी झाल्या भावा, वाढल्या नव्हत्या. ए ध्यानात ठेव, वाढल्या नव्हत्या, कमी झालेल्या होत्या, कमी बरं का. तुला काय बोलत, तुला हे पण माहित नसतं काय रे? डोकं आहे का तुला? डोकं आहे? हा, पांढऱ्या पेशाच्या कमी झाल्या होत्या.
आणि काय अजून भरतीवरून, हा ठीक आहे, मला जायची होती, इच्छा होती भरती करायची, पण मी गेलतो अकॅडमी, संदीप आणि मी गेलतो बघायला अकॅडमीमध्ये.
हा थांब, अकॅडमी मध्ये तू नव्हता आला, अकॅडमी मध्ये मी घेऊन गेलो होतो आल्याला. मी त्याला विचार, कोण घेऊन गेलो तुला आडा?
तू घेऊन गेलता. आणि ठीक आहे, मी एक दिवशी उठलो नाही, मग काय मला पहिल्यांदा होतं ना, मी झोपून राहिलो. वहिनी लगेच माझ्या टिंगला, ढोले भाऊजी तुम्ही काय जाणार आहे? हाय हाय मी ढोला, तुमच्यासारखा नाही, तुम्ही फक्त बाहेरचं गोड लागतं, घरचं खारट लागतं.
काय नाही म्हणे, माझ्या समोर कितीतरी वेळा म्हणले, काय म्हणे का त्याच्यासाठी हिंमत लागते, हे उठायला.
हा दम लागतो, मर्द लागतो.
अरे तुम्हाला जर तुमच्या धीराला काहीतरी करायचंय, तुम्ही त्याला प्रेरणा दिली पाहिजे. काय हे असं कमी लेखलं पाहिजे? दरवेळेस त्यांची मजा घेणार, दरवेळेस त्यांना चिडवणार, हे कितपत योग्य आहे? म्हणजे ते तुम्ही सांगणार नाही, फक्त तुम्ही तुमची बाजू सांगणार की आम्ही हे केलं, आम्ही ते केलं.
हा इकडे इकडे काय तुझ्या मोबाईलवरून बोलून दाखव ना. ठीक आहे, अरे माझा 30,000चा कष्टाचा मोबाईल तुझ्या बायकोने हरवला, विचार कर. मी हप्ते भरले, तुझ्या बायकोला फुकट मोबाईल दिला ते 30,000चा, आणि माझ्या याच्यावरून बोलतो का?
त्याचे पण हप्ते त्यांनीच भरलेले, ते नाही बोलून दाखवलं.
आदित्यने एक मोबाईल घेतला होता, आदित्यने ओप्पोचा नवीन मोबाईल घेतला होता, त्याला मोबाईल वापरायला नव्हता त्यावेळेस आदित्यने सगळे हप्ते भरले होते. या वहिनीने तो मोबाईल हरवला होता.
आणि काय काय तो फोन का घेतला मी? तो फोन मी माझा घेतला, 8 महिने वापरला, हप्ते लगेच फिटले त्याचे. आणि आम्हाला रील्स काढायची आवड झाली. दादाकडे सत्याकडे मग फोन मागला, मला सारखं लाज वाटायची, म्हणून माझा स्वतःचा आयफोन घेतला. मग तो वहिनी म्हणे मला, भाऊजी मला मोबाईल लागतो बरं का तुमचा, भाऊजी मला मोबाईल लागतो. मी त्यांना मोबाईल दिला माझा. आणि काय नंतर त्यांनी तो मोबाईल हरवून टाकला, पण त्यांना काही कदर पडणार नाही, कारण किंमत मी
किंमत नाही रे, किंमत नाही त्या गोष्टीची, किंमत
पण त्यांनी बोलून
कष्टाने घेतलाय,
नाही.
नाही दाखवलं.
मी हप्ते भरून घेतले.
त्यांनी मोबाईल हरवला, त्यांनी मोबाईल घेतला, सगळे हप्ते त्यांनी, पण त्यांनी एकदा बोलून नाही दाखवलं. पण यांनी नुसता हॉस्पिटलचा खर्च केला तर यांनी 100 वेळा त्यांना बोलून दाखवलंय, इथपर्यंत गेले. आणि मग राहिला मुद्दा, मी काय त्यांची बाजू घेत नाही, जिथं मला त्यांना कुठेतरी अडखळल्यावानी होतो बोलायला, म्हणून मी त्यांच्या बाजूने बोलते. कारण मी बघितलंय की त्यांना किती त्रास दिलाय, त्यांना किती बोलून घेतलेले, हे मी बघितलेले. पण मी राहिले लहान, मी आतापर्यंत बोलत नव्हते म्हणून मला त्यांच्या बाजूने बोलता नाही आलं कधी त्यांना. पण आता मी इकडे बोलतेय तर याचा अर्थ असं नाही की मी त्यांना भडकवतीये, मी त्यांच्या बाजूने बोलू राहिलीये. मी फक्त त्यांचे शब्द तुम्हाला सांगते, कारण ते त्यांना बोलायला थोडंसं अडखळल्यावानी होतंय. बाकी ह्याच्यात काहीच नाही की मी त्यांना भडकू राहिले. मी तुम्हाला आजपर्यंत भडकवलं.
आणि या गोष्टी कधी मला मम्मी समोर बोललं नाही का ते असं, मम्मी अशी बाहेर जाईन बाहेर कधी बोलले नाही, अशी मी नाश्ता करताना असं करताना तेव्हा मला बोलले म्हणे माझाच नवरा सगळं बघतो.
मम्मी समोर कधीच नाही बोलले याला, गेला साईडला असं गपचूप जेवण करत असला का तेव्हा बोलायचे. हा
हा अरे आजारी माणूस आता घरी बसलाय, काय बघणार ते असं सारखं माझा नवरा, असे आम्हाला टोमणे मारायचे ते वहिनी.
हा
आणि माझा नवरा माझा नवरा बघतो, ठीक आहे तुमचा नवरा बघतो, तर आमच्या नवऱ्याने नुसते गोट्या नाही खेळत बसत घरात. हे पण सांगायचंय तुम्हाला की आमच्या नवऱ्याने नुसतं, आमच्या नवऱ्याने पण कुठंतरी, हा त्यांच्या जास्त कमाई होती, त्यांनी भरपूर चालू केलं, मी म्हणत नाही, मी तुमच्या भावाच्या कष्टाला मागं हे नाही करत.
बरोबर आहे.
तुमच्या भावाने कष्ट केले असतील, तुमच्या भावाने उभं राहिलं असेल, पण तेवढं जेवढं आमच्यासाठी केलं तेवढं बोलून दाखवलं आणि आम्ही पण त्यांच्यासाठी तेवढं केलं. आम्ही पण आतापर्यंत भाडं घराचं, हा ठीक आहे, पहिले डिवाइड करून भरायचो, एकदा त्यांनी एकदा त्यांनी, काही वेळेस त्यांनी भरलेले, तेव्हा आमच्याकडे पैसे नव्हते, कारण आमचं हेच नव्हतं, परिस्थितीच नव्हती आमच्या दोघांची तेवढी की आम्ही पैसे भरू करून. आणि भाऊजींचं तुम्हाला माहिती आहे, जेवढं काम होतं तेवढंच पगार होतं, त्यात भाडं वगैरे देणं पॉसिबल नव्हतं, पण त्यांनी घर खर्च दिला, त्यांच्यात जे होतं ते सगळं दिलेलं आहे. तुम्ही काढू नका तोंडावर का आम्ही सगळं केलं, आम्ही सगळं केलं, हे पण तुम्हाला सांगते. आणि राहिला प्रश्न वाईट शब्द, कालच्या व्हिडिओ तुम्ही लय वाईट शब्द बोललेले आहेत. हे ज्या शिव्या गळ्या करताय ना तुम्ही भोसड्यात वगैरे, हे माझ्यापर्यंत आणू पण नका. परत जर तुम्ही असा शब्द काढला ना तर माझ्या इतकी बेकार बाई कोण नसेल, मी डायरेक्ट कंप्लेंट करून टाकेन तुमच्या नावाची डायरेक्ट. हे मी तुम्हाला आत्ता वॉर्निंग देते.
त्या दोघांच्या नावाची डायरेक्ट कंप्लीट करून टाकायची, कंप्लीट बाहेर कसं घेऊन यायचं त्यांना कुठंच फार.
हा डायरेक्ट हे तुम्ही व्हिडिओ काढून टॉर्चर करून राहिले ना मला, हे परत करू नका, हे बंद करा.
हा
मी तुम्हाला आत्ताच वॉर्निंग देते, नाहीतर तुमच्या माझ्या इतकं बेकार खरंच कोणी नसेल, मी खरंच कंप्लेंट करून टाकेन, कारण मला खूप इरिटेट होते तुमच्या व्हिडिओने. आणि बघायचा राहिला प्रश्न तर इकडून येऊन तिकडून येऊन सगळे ना ते व्हिडिओ तुमचे सगळे हे दिसतं आणि म्हणून त्यावर नजर जाते तुमच्या याच्यावर. आम्ही काय इंटरेस्ट होऊन तुमच्या चॅनलमध्ये घुसून तुमची व्हिडिओ बघायला येत नाही. तुम्ही कसे आमचे व्हिडिओ बघताय की हा यांनी काय सोडलं, त्यांची बेचळ. तुमचं कसं झालंय सांगते, आपण काय बोलत असतो आता व्हिडिओ बंद झाल्यावर व्हिडिओ पुरता आपण बोलतोय तर ते त्यांना कळणार की आपण फक्त व्हिडिओत काय बोलतोय तेवढंच कळणार. व्हिडिओच्या मागे हे लोक माझ्याविषयी काय बोलत असतील, हे लोक माझ्या विचारी काय विचार करत असतील, हा यांना नका विचार.
ए ते सोडून जाऊ दे चल. हा हे नको नादी लागू.
अहो यांचं मी कुठे यांच्या नादी लागते, मेले त्यांच्यासाठी आपण मेले. तर मी काय म्हणते, मग आमच्या नावाचं श्राद्ध घाला तुम्ही तिघांच्या नावाचं, नाही तर तिघांच्या नावाने आंघोळ करा, मुंडवून घ्या तुमचं डोकं बिंक.
हा पण मेला तुझ्यासाठी, ही पण मेली आणि मी पण मेलो, कायमचं मेलो आता बरं का. एक ध्यानात तू हे विसरू नको तू बरं का. आणि आमच्या साईडने फक्त मम्मीच आहे, मम्मीला माहिती आहे आम्ही काय केलं काय नाही, तुला काहीच माहित नाही.
आणि ही तुमची वहिनी काय म्हणते,
तुला जे माहिती आहे ते तू सगळं विसरून गेलाय, सगळं विसरून गेलाय, त्या बायकोच्या नादी लागून सगळं विसरून गेलाय. आणि काय म्हणला बाबा, 16 प्रो घ्यायला मोबाईलला पैसे दिले, 16 प्रो घ्यायला तू मोबाईलला मला पैसे दिले, पण वायदा काय केलाय हे का बरं नाही सांगितलं तू?
हा मी सांगते मी. आणि कधी दिला त्यांनी मोबाईल, कधी पैसे दिले, जेव्हा जेव्हा ठरलं की मग 16 प्रो, जेव्हा त्यांचा तो म्हटलाय ना का लय मोठ्यापणाने बोलत होत्या ना तुमच्या वहिनी, मला तिला आवाज पण घालायच नाही, ती मोठ्या तोऱ्याने बोलत होती ना का हा फोन आहे की मी ह्यांनी भाऊजींनी 2 वर्ष वापरला, तो 2 वर्षात त्यांनी कितीतरी वेळा त्यांना बोलून दाखवला असेल, दिवसा आड दिवसा आड त्या मोबाईलवर तर एवढं एवढ्या वेळा बोललेले आहेत त्यांना. आणि बरं ठीक आहे, त्या मोबाईलचा तो मोबाईल अजून पण चांगला आहे, पण तो मोबाईल दिला आणि हा नवीन मोबाईल घेण्याचं कारण हेच होतं का त्यांनी एवढ्या वेळा बोलले बोलले बोलले. आता फक्त हा 16 प्रो घ्यायच्या टायमाला माझ्याकडे पैसे नव्हते, ह्यांच्याकडे पैसे नव्हते, आमच्याकडे काहीच पैसे नव्हते आणि ह्यांना घ्यायचाच होता तो फोन, कारण नवीनच लॉन्च झाला होता आणि कमी किमतीत होता, पुढे जाऊन किंमत वाढणार होती, म्हणून त्यांना तो फोन घ्यायचाच होता. तर मी त्यांना गयावया केली की दाजी मला थोडे पैसे म्हणजे थोडीफार मदत करा, हप्ते मी भरते, फक्त डाऊन पेमेंट तुम्ही भरा, तुमचं पेमेंट मी तुम्हाला देऊन टाकेल. असं गयावया केली ना जेव्हा कितीतरी वेळा त्यांना बोलले त्याच्यानंतर ना हे केलेले. आणि हे काय सांगता का संदीपनी कितीतरी मागे लागला माझ्या, का मागे लागले? कारण
अगं आता बायकोचं ऐकतोय तो.
नाही नाही, तो काय म्हणला आयफोन काय 11ला कोणी मदत नाही केली त्याला. अरे तू माझ्याकडे स्वतः एक हप्त्याचे पैसे मागले होते, विचार कर. कारण की तेव्हा माझ्याकडे 10-20 हजार रुपये राहायचे, कारण की माझे पैसे साचवायचो तेव्हा.
हा
पण या असा बोलला ना, मला कोणी मदत नाही केली, मी माझा कष्ट नाही घेतला तेव्हा मी केली मदत तुला.
मग नाही नाही म्हणे माझ्या बायकोनी सगळं केलं, माझ्या बायकोनी सगळं केलं, माझ्या माझ्या बायकोनी साथ दिली मला. तर अरे येड आहे का रे तुला?
बरं बायकोनी दिली साथ, बाकी कोणी
तुला काय आहे का, आहे का तुला? आहे तर आहे. हा बायकोनी साथ दिली, बायकोनी साथ दिली. बायको काय हप्ते भरायला यायची का? हप्ते आम्ही भरू लागत तुला, आम्ही बरं का त्यांना टू आम्ही होतो म्हणून तुम्ही आहे. हा काय रे आधी खरं आहे का नाही?
दरवेळेस स्वतःचाच मोठेपणा पुढं पुढं करू नका तुम्ही.
पण त्याचं म्हणणं कसं
हे बघा, मी तुम्हाला म्हणत नाही, आता पण मी तुम्हाला एवढंच सांगते, चुकीचे शब्द तर तुम्ही बिलकुल वापरू नका. मी तुम्हाला शेवटचं सांगू राहिले, चुकीचे शब्द तुम्ही बिलकुल वापरू नका. जर मला पुढच्या वेळेस मागच्याच व्हिडिओमध्ये तुम्ही जो आता व्हिडिओ सोडलाय ना त्यात म्हणे का हे तिघच्या तिघं गेले भोसड्यात, हे असं बोलू नका. हे तुमचे छोटे छोटे शब्द तुम्हाला नॉर्मल वाटत असतील, आमच्यासाठी हे नॉर्मल नाही आणि आम्हाला हे अशा घाण शिव्यागाळ्या करू नका, नाहीतर खरंच तुमच्यावर लय वाईट परिणाम होतील. मी आत्ताच तुम्हाला सांगते, मी कंप्लेंट करून टाकेल, मी सरळ सरळ सांगते, मी कंप्लेंट करून टाकेल तुमच्या नावाची, तुमच्या दोघांच्या नावाची कंप्लेंट करून टाकेल, ते तुम्हाला महागात पडणार आहे.
मग काय तेच करावं लागल. हा डायरेक्ट आब्रू नुकसानाची कंप्लीट करून टाकायची.
हा, बाकी काही नाही. आणि हे बोलून दाखवू नका की मी याच्यासाठी हे केलं, मी त्याच्यासाठी हे केलं. लोकांना तुम्ही किती सांगा किती सांगा, पण हे आम्हाला माहिती आहे आणि जे आमची पब्लिक आहे त्यांना माहिती आहे की आम्ही तुमच्यासाठी किती केलेलं आहे. तुम्ही नुसतं एकट्यानेच आमच्यासाठी केलेलं नाहीये, आम्ही पण तुमच्यासाठी किती केलेलं आहे. त्या भाऊजींनी पण तुमच्यासाठी भरपूर काही केलेलं आहे, पण ते तुम्हाला आठवत नसेल का की त्यांनी छोटी छोटी मदत केली असेल ना तुम्हाला, छोटी छोटी करून एकच मोठी मदत केलेली आहे त्यांनी तुम्हाला, कळलं का? आणि म्हणून आणि वेगळं राहण्याचा प्रश्न, आम्ही आमच्या आईपासून वेगळं राहतोय त्याचा त्रास होतोय, तुमच्यापासून वेगळं राहतोय याला आम्हाला कवडीभर पण फरक नाही पडत आहे.
काय ए घंटा फरक पडत नाही तुझ्या आणि त्या बायको.
बरं झालं.
चल चल निघ.